नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आपल्याला जो का विषय आहे बघा, गाय व्यवसाय, दूध व्यवसाय यांच्यातील फॅट वाढ, दूध वाढ याच्याविषयी आपण जास्तीत जास्त व्हिडिओ टाकत असतो. सुरुवातीला जे शेतकरी किंवा जे दूध व्यावसायिक आपल्याबरोबर असतील त्यांनी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. आजचा आपला विषय आहे बघा, तीन सात आधीची जी फॅट आहे ती वाढून तीन सात आठ नऊपर्यंत कशी न्यायची फक्त दहा दिवसात, याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ टाकणार होतो. सुरुवातीला बघा, दुधाची फॅट म्हणजे काय, दुधामध्ये स्निग्ध पदार्थ किती आहे याच्यावरती दुधाची फॅट ठरते. म्हणजे थोडक्यात दुधाची फॅट आणि एस एन एफ यावरती दुधाचा बाजार ठरतो, म्हणजे दुधाची क्वालिटी ठरते. मग दुधाची जी जो बाजार आपण म्हणतो बघा, ज्या बाजारावरती दूध सगळ्यात कसं आहे हे ठरवलं जातं, त्यासाठी तीन पाच आठ पाच हा शासनाचा स्टँडर्ड फॅट दिलेले असते. मग तीन पाच आठ पाच आठ पाचला आपल्याकडे तीस रुपये बत्तीस रुपयाचा बाजार आहे. मग ते तीन पाच आठ पाचपेक्षा जर आपली फॅट कमी असेल तर बाजार काय होतं, कमी होतो, आणि त्याच्यापेक्षा जास्त असेल तर बाजार जास्त असतो. मग आता हा फॅट आणि जो एस एन एफ आहे हा कसा आपल्याला मिळवायचा, तर त्याच्यासाठी दुधातील पाणी किती आहे याच्यावरती डिपेंड आहे, किंवा दुधाची क्वालिटी कशी आहे, दुधाला तुम्ही चारा कसा देताय जनावरांना याच्यावरती दुधाची फॅट ठरत असते. व इतरही काही गोष्टी असतात त्याच्यावरती दुधाची फॅट अवलंबून असते. मग ती दुधाची फॅट वाढवण्यासाठी आपल्या जनावरांना पोषक आहार, वातावरण, त्याच्याबरोबर आपल्या जनावरांना काहीतरी पोषक किंवा पूरक आहार द्यायला पाहिजे. मग तो आहार कशा प्रकारे द्यायचा आहे याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आहे. तर सर्वात आधी आपल्या जनावरांना जो द्यायचा आहे बघा, पोट साफ होण्यासाठी किंवा इतर जे पौष्टिक घटक मिळण्यासाठी मका भरडा, मोठा मका भरडामध्ये कॅल्शियम आणि विटॅमिन्स हे भरपूर प्रमाणात असतात. मग हे मका भरडा आपल्याला एका जनावरांना रोज चारशे ग्राम द्यायचा आहे. त्याच्याबरोबर दुस त्याच्याचबरोबर जे आपल्याला द्यायचं आहे पन्नास ग्रॅम हळद. हळद ही सगळ्यात आयुर्वेदिक घटक आहे आणि नव्याण्णव आजारावरती हळद ही गुणकारी आहे. त्याच्यावर रोगप्रतिकार शक्ती वाढणे, दूधवाढ, फॅटवाढ याच्यावरती उपयोगी आहे. त्याच्यानंतर तिसरा जो महत्त्वाचा घटक आहे गूळ. गुळामध्ये लोह, विटॅमिन्स किंवा आयर्न हे भरपूर प्रमाणात असतात. दुधामुळे फॅटवाढ आणि एस एन एफ हे शंभर टक्के होत असते. पोट साफ होण्यास आणि चारा खाण्यास जनावरांना वाढ होण्यासाठी गूळ महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर चौथा घटक आहे सेंधवा मीठ. मग सेंधवा मीठ काय काम करतं, जनावर तुमचे जनावरांच्या पोटातील जी काही घाण वगैरे असेल ते कमी करून जनावरांचं पोट साफसाठी हा सेंधवा मीठ महत्त्वाचं आहे. आता हा उपाय आपल्याला साधारणतः किती दिवस करायचा आहे, तर रोज सकाळी सगळ्यांचं एकत्रित मिश्रण आपल्याला जे काही चंदी असेल किंवा जे खाद्य असेल याच्यामध्ये साधारणपणे दहा दिवस देणं अपेक्षित आहे. आणि दहा दिवसापूर्वीची फॅट आणि आताची फॅट याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त फरक झालेला वाटेल. जर तुम्हाला व्हिडिओ जर माहितीपर वाटत असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. व दूध व्यवसायातील बारकाव्यांविषयी जर तुम्हाला अजून माहिती असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.